Swargate, Bibwewadi, camp.
Low budget first owner गाड़ी।
2,75,000, 3 लाखात मित्रांनो तुम्हाला.
ZDI plus है, diesel top end variant.
Single owner, एक हाती वापरलेली.
19 का ZDI plus है, टॉप एंड वेरिएंट।
सिंगल ओनर मध्ये स्टॉकमध्ये सिंगल ओनर गाडी आहे. 4 star, 5 star safety rating, कमी चाललेली गाडी आहे. प्लस लेटेस्टची 2024 आहे. डिझेलमध्ये सिंगल ओनर गाडी आहे जी इनोवा, त्यावर किया कॅरेन्स. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, स्वारगेट, बिबवेवाडी, कॅम्प, दत्तवाडी या भागातले आपले जे व्ह्युअर्स आहेत ना, ते मला नेहमी विचारत असाल, सर, आमच्या भागातली ट्रस्टेड आणि सर्टिफाईड गाड्या देणारी अशी कुठली कार डीलरशिप आहे का? तर मंडळी, तुमच्यासाठीच मी अशी कार डीलरशिप शोधलेली आहे. तिचं नाव आहे मित्रांनो कार वर्ल्ड. इथे मंडळी तुम्हाला सर्व काही सर्टिफाईड कार्स मिळणार आहेत आणि एकदम बेस्ट टू बेस्ट रेटमध्ये सर तुम्हाला या सर्व काही गाड्या देणार आहेत. गाड्या बघायच्या आहेत, या माझ्या मागे. स्टॉकमध्ये बऱ्याच गाड्या आहेत, पाहू शकता. बलेनो, त्यानंतर स्विफ्ट आहे, सियाज वगैरे पण तुम्हाला पाहायला मिळेल इकडे. फोर्ड इको स्पोर्ट असणार आहे, टियागो वगैरे आहे, एस क्रॉस, इनोवा, त्यावर किया कॅरेन्स, स्विफ्ट डिझायर पण स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. तर मंडळी, आता माझ्यासोबत आहेत तुमचे आवडते लाडके ओवेस सर. सर, कसे आहात?
अच्छा, आप कैसे हो?
मस्त, मजेत. बऱ्याच दिवसानंतर आपण व्हिडिओ बनवतोय. काय धमाकेदार स्टॉक घेऊन आलेत?
पिछली बार के वीडियो से ये बार का वीडियो आपको काफ़ी अलग कार्स दिखेंगे। हमारा स्टॉक पूरा चेंज हो चुका है ऑलमोस्ट।
टोटल किती गाड्यांचा स्टॉक घेऊन आले यावेळी?
फ़िलहाल 25 से 30 है। आपको वीडियो में मोस्ट ज़्यादातर गाड़ियाँ हमारी दिख जाएगी। कुछ गाड़ियाँ हैं जो बाहर खड़ी है।
तर मंडळी, सर्वात पहिले आपण कार वर्ल्डचा ॲड्रेस समजून घेऊया. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता, हा आहे मित्रांनो सेवन लव चौक आणि या सेवन लव चौकात थोडंसं पुढे आलात ना मित्रांनो की तुम्हाला ही SBI bank इथे दिसणार आहे आणि ह्या SBI बँकच्या साईडने ना मित्रांनो हा आत रोड चाललेला आहे आणि इथेच तुम्हाला कार वर्ल्ड पाहायला मिळेल. तर हा मित्रांनो कार वर्ल्डचा ॲड्रेस आहे. तर मित्रांनो, यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. तर मंडळी, सर्वात पहिली गाडी आलेली आहे, मोस्ट डिमांडिंग गाडी क्रेटा स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. काय दिलं सर?
2020 का Creta SX option top end variant है, फर्स्ट ओनर ही है और लोडेड फीचर्स है गाड़ी में। पैनोरामिक सनरूफ आ जाएगा, वेंटिलेटेड सीट्स आ जाएंगे, अलॉय व्हील्स है, काफ़ी सारे फीचर्स है और ये गाड़ी आपको जाएगा 10,50,000 रुपये।
तर 10,50,000 तुम्हाला मिळणार आहे. पेट्रोलमध्ये गाडी आहे. सर्व काही लोडेड फीचर्स मित्रांनो तुम्हाला या कारमध्ये मिळणार आहेत. घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची मित्रांनो ही क्रेटा सिंगल ओनरमध्ये स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. इनोवा क्रिस्टा स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. ती पण व्हाईट कलरमध्येच गाडी असणार आहे. काय दिलं सर ही?
2022 की इनोवा क्रिस्टा we variant है, सेकंड टॉप, 72,000 चला है, सेकंड ओनर है और ये आपको जाएगा 19,25,000 में।
तर 19,25,000 तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा चेक करा. क्रिस्टासाठी पण बरीच डिमांड असते. चॉईस नंबरमध्ये मित्रांनो गाडी तुम्हाला ही मिळणार आहे. आणि सर, हिच्यावरती लोन वगैरे मिळून जाईल का?
हाँ, लोन फैसिलिटी भी अवेलेबल है इस पर.
प्रीमियम 7 सीटर कारच्या शोधात आहात मित्रांनो, तुमच्यासाठी सर घेऊन आलेली आहेत कियाची कॅरेन्स.
जैसे बता चुके हैं, 7 सीटर गाड़ी है, Kia Carens, luxury plus DCT variant है. इसमें भी काफ़ी सारे फीचर्स आपको आ जाएंगे, वेंटिलेटेड सीट्स है, सनरूफ है. ये गाड़ी आपको जाएगी 13,60,000 रुपये में.
13,60,000त मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. Kia Carens premium 7 seater गाडी स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. सनरूफ वगैरे सर्व काही लेटेस्टचे लोडेड फीचर मित्रांनो तुम्हाला या कारमध्ये मिळणार आहे. स्विफ्ट डिझायर न्यू शेप आली स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे आणि डॉक्टर ड्रिव्हन मित्रांनो गाडी असणार आहे. काय दिलं सर?
2018 की मारुति सुजुकी डिज़ायर आपको जाएगी 5 लाख रुपए में और ये डॉक्टर की ओन्ड गाड़ी है, तो काफ़ी क्लीन और नीट कंडीशन में है, आपको कुछ कराने की ज़रूरत नहीं है, सीधा रेडी टू ड्राइव गाड़ी है. और इसमें भी आपको बेसिक फीचर्स तो मिलेंगे ही और किलोमीटर्स इसका 73,000 रनिंग है और फर्स्ट ओनर है.
नाही.
तो ये गाड़ी आपको जाएगी सिर्फ 5 लाख रुपए में with name transfer and insurance.
तर 5 लाखात तुम्हाला ही डिझायर मित्रांनो मिळणार आहे. प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे, सिंगल ओनर, एक हाती वापरलेली. डिझेलमध्ये मित्रांनो एक गाडी आलेली आहे, पाहू शकता, ती पण मारुती सुझुकीची असणार आहे. क्रॉसओव्हर SUV गाडी असणार आहे. एस क्रॉस स्टॉकमध्ये उपलब्ध झाले.
Maruti S Cross 2015, first owner है, डीजल गाड़ी है और 81,000 चला है, जेटा वेरिएंट. ये आपको जाएगा 5,10,000 रुपये में with name transfer and insurance.
तर 5,10,000त तुम्हाला मिळणार आहे. डिझेलमध्ये सिंगल ओनर गाडी असणार आहे. मायलेज पण तुम्हाला चांगला असं मित्रांनो ही कार देणार आहे. प्रीमियम हॅचबॅकमध्ये मित्रांनो गाडी शोधताय तर तुमच्यासाठी सर घेऊन आलेले आहेत टाटाची अल्ट्रॉज, सिंगल ओनरमध्ये गाडी असणार
MH 12 passing में टाटा अल्ट्रोज 2023 की पेट्रोल CNG आपको जाएगी 7,40,000 रुपये में. ये गाड़ी 53,000 ही चला है और फर्स्ट ओनर है.
आहे. 7,40,000त तुम्हाला मित्रांनो मिळणार आहे. सिंगल ओनर गाडी आहे. 4 star 5 star safety rating पण गाडीत मिळणार आहे. प्लस प्रीमियम फीचर्स पण तुम्हाला या गाडीमध्ये मिळणार आहेत. डिमांडिंग गाडी आलेली आहे, वर्ना स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. ही पण मित्रांनो सिंगल ओनरमध्ये गाडी असणार आहे. काय डील आहे?
2021 की वरना है, ये पेट्रोल वेरिएंट है, SX है विथ सनरूफ, बटन स्टार्ट और सारे फीचर्स इसमें आ जाएंगे आपको. ऑटोमेटिक है और ये आपको जाएगा 8,75,000 में.
8,75,000 मित्रांनो तुम्हाला ही वर्ना मिळणार आहे. फुल्ली लोडेड गाडी. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा चेक करा. सर्व काही फीचर्स तुम्हाला मित्रांनो या गाडीमध्ये मिळणार आहे. सनरूफ वगैरे पण आहेत, ऑल व्हील्स वगैरे आहेत. घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची गाडी असणार आहे, सिंगल ओनर. मंडळी, बजेट आहे तुमचं कमी आणि तुम्हाला जर्मन टेक्नॉलॉजीची गाडी पाहिजे असेल तर पाहू शकता, स्कोडाची गाडी स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. रॅपिड आलेली आहे आणि डिझेलमध्ये तुम्हाला मिळणार आहे. काय दिलं सर?
ये गाड़ी फर्स्ट ओनर है, डीजल ऑटोमेटिक है, स्कोडा रैपिड 2016 का वेरिएंट है, और ये आपको जाएगा 4,10,000 रुपये।
4,10,000 तुम्हाला मित्रांनो मिळणार आहे, असणार आहे. तर ऑटोमॅटिकमध्ये सिडान कार शोध असेल मित्रांनो तर एक ऑप्शन इथे उपलब्ध आहे, स्कोडा रॅपिड तुम्हाला मिळून जाईल. कॉम्पॅक्ट सिडानमध्ये मित्रांनो टाटामध्ये ऑप्शन शोध असाल तर पाहू शकता गाडी स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे टिगॉर.
टाटा टिगोर 2020 का है, XZ+ variant है और सिर्फ 54,000 चला हुआ है, सेकंड ओनर, आपको जाएगा 4 लाख रुपए में।
4 लाखात मित्रांनो तुम्हाला टाटा टिगॉर मिळणार आहे. प्युअर पेट्रोलमध्ये गाडी उपलब्ध आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या. मित्रांनो लेटेस्टची बलेनो स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे, CNG मध्ये गाडी असणार आहे. काय डील आहे?
ये हमारा बलेनो में पहला ऑप्शन है जो 2022 का है, कंपनी फिटेड CNG के साथ, फर्स्ट ओनर है, सिर्फ 65,000 किलोमीटर्स चला है और ये आपको जाएगा डिस्काउंटेड प्राइस में 6,60,000 रुपये, including name transfer and insurance. और ये है अल्फ़ा वेरिएंट, मतलब टॉप एंड वेरिएंट है।
तर प्रीमियम हॅचबॅकमध्ये मित्रांनो गाडी शोधताय तर पाहू शकता बलेनो उपलब्ध आहे आणि CNG बसवले तर मायलेजचं काय मित्रांनो टेन्शनच नाही. मित्रांनो ब्लॅक ब्युटी स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. फोर्ड इकोस्पोर्ट गाडी स्टॉकमध्ये आलेली आहे. काय डील असणार सर ही?
फोर्ड इको स्पोर्ट्स 2018 का टाइटेनियम प्लस पेट्रोल ऑटोमेटिक है। ये आपको जाएगा 5,10,000 रुपये में और फीचर्स भी काफ़ी सारी है गाड़ी में और मून रूफ भी अटैच्ड है। तो ये सारे फीचर्स और लुक भी काफ़ी अच्छा आता है। जब गाड़ी ऑन करते हैं तो यहाँ पे LED पूरा स्टार्ट होता है और ये आपको जाएगा 5,10,000 रुपये में।
5,10,000 तुम्हाला मित्रांनो मिळणार आहे. खूप साऱ्या ॲक्सेसरीज वगैरे पण मित्रांनो गाडीमध्ये बसवलेल्या आहेत, ऑलो व्हील्स वगैरे आहेत. टाटामध्ये अजून एक ऑप्शन मित्रांनो आलेला आहे, टाटा नेक्सॉन उपलब्ध झालेली आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी असणार आहे, MH 12 मध्ये. काय डील सर?
टाटा नेक्सॉन 2022 का गाड़ी है, अक्टूबर 2022, XM 1.2 variant है और यूनिक कलर के साथ है। फर्स्ट ओनर है, सिर्फ 55,000 किलोमीटर चला है और ये गाड़ी आपको जाएगा फाइनल 7 लाख रुपए में, including name transfer and insurance.
7 लाखात मित्रांनो तुम्हाला ही टाटा नेक्सॉन मिळणार आहे आणि पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या. स्टॉक मधली ही दुसरी बलेनो आहे आणि कमी चाललेली गाडी सरांनी स्टॉकमध्ये उपलब्ध केलेली आहे ब्लू कलरमध्ये. काय डील आहे?
2024 की alpha variant Baleno top end variant है, सिर्फ 23,000 ही चली है, बहुत ही कम चली है और काफ़ी अच्छी कंडीशन में है। एंड ये आपको जाएगी 7,10,000 रुपये में फाइनल। इसका हम लोग का आस्किंग था 7,60,000, बट हमारे वीडियो के डिस्काउंट के लिए हम लोग 7,10,000 रुपये में।
तर 7,10,000 मित्रांनो तुम्हाला ही गाडी देणार आहे सिंगल ओनरमध्ये.
सिंगल ओनर है, तो सिर्फ 23,000 चला।
येस, कमी चाललेली गाडी आहे, प्लस लेटेस्टची 2024ची सरांनी गाडी स्टॉकमध्ये उपलब्ध केलेली आहे. तर नवीन गाडी वगैरे घेण्याचा विचार असेल तर एकदा या गाडीला पण मित्रांनो कन्सिडर करा, डिस्काउंट प्राइसमध्ये मिळून जाईल. मंडळी मोस्ट डिमांडिंग गाडी आलेली आहे आणि ही गाडी आहे ना लवकर स्टॉकमध्ये अवेलेबल होत नाही. स्विफ्ट आलेली आहे, डिझेलमध्ये तुम्हाला मिळणार आहे. काय दिलं सर?
स्विफ्ट 2019 का ZDI plus है, टॉप एंड वेरिएंट है और डीजल गाड़ी है जो कि बहुत रेयर मिलती है मार्केट में।
और अच्छे कंडीशन में है, सर्विस हिस्ट्री वगैरह सब कुछ अवेलेबल है ये गाड़ी की। तो 2019 की स्विफ्ट डीजल, फर्स्ट ओनर, 83,000 चला है, आपको जाएगा 7 लाख रुपए का।
नो, 7 लाखात तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. सर्व्हिस हिस्ट्री वगैरे सर्व काही मित्रांनो मिळून जाईल आणि टॉप एंड व्हेरियंट गाडी आहे, तर सर्व काही फीचर्स पण तुम्हाला मित्रांनो गाडीमध्ये मिळणार आहेत. तर डिझेलमध्ये स्विफ्ट शोधताय मित्रांनो, स्टॉकमध्ये गाडी उपलब्ध झालेली आहे. सियाज स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. ही पण सिंगल ओनरमध्ये मित्रांनो, ऑटोमॅटिकमध्ये गाडी असणार आहे.
मारुति सुजुकी सियाज 2019 की petrol automatic, first owner, alpha variant, top end variant है, जो कि आपको जाएगी सिर्फ और सिर्फ 6,60,000 रुपये में।
6,60,000 मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. स्मार्ट हायब्रिड गाडी आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या. ऑटोमॅटिकमध्ये सियाज, ती पण सिंगल ओनरमध्ये स्टॉकमध्ये उपलब्ध झाले. मंडळी, ग्रँड i10 Nios स्टॉकमध्ये उपलब्ध झाले आणि गाडीचा नंबर पण तुम्ही पाहू शकता, चॉईस नंबरमध्ये ही गाडी असणार आहे. काय दिलं sir?
Hyundai Grand i10 Nios Asta variant है, फर्स्ट ओनर है, पेट्रोल ऑटोमेटिक। हैचबैक में ऑटोमेटिक कार्स काफ़ी डिमांडिंग है। ये आपको जाएगा सिर्फ और सिर्फ 5 लाख रुपए में, including name transfer and insurance.
तर 5 लाखात तुम्हाला मित्रांनो मिळणार आहे. सिंगल ओनर गाडी असणार आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या. पेट्रोलमध्ये गाडी तुम्हाला मिळते ऑटोमॅटिकमध्ये. तर मंडळी, अजून एक चॉईस नंबरमध्ये तुमच्यासाठी सर गाडी घेऊन आलेली आहे. टाटाची टियागो आलेली आहे. गाडीचा नंबर पण पाहू शकता, 0606 असणार आहे. सीएनजी मध्ये गाडी असणार आहे. काय दिलं सर?
टाटा टियागो 2022 की है, petrol CNG, company fitted CNG है, फर्स्ट ओनर है और सिर्फ 55-54,000 किलोमीटर्स चला है। चॉइस नंबर के साथ है और MH 12 passing है। आपको जाएगी सिर्फ और सिर्फ 5 लाख रुपए में।
तर 5 लाखात मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या. 4 star 5 star safety rating पण तुम्हाला मिळणार आहे, प्लस सीएनजी पण तुम्हाला मिळते. तर मायलेजचं काय मित्रांनो टेन्शन नाही. तर छोटी हॅचबॅक गाडी शोधत असाल टाटामध्ये, हिच्याकडे जाऊ शकता. रेड ब्युटी मित्रांनो स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. जीप कंपास आलेली आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी असणार आहे. काय दिलं sir?
Jeep compass 2019 limited plus variant है, डीजल है और मैनुअल ट्रांसमिशन के साथ है ये। फर्स्ट ओनर है जैसे आपने बताया और MH 14 passing है। इसका नंबर भी अच्छा है, 7227। ये आपको जाएगी सिर्फ और सिर्फ 10 लाख रुपए में।
तर 10 लाखात मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. डिझेलमध्ये सिंगल ओनर गाडी आहे. जीप कंपास SUV गाडीचे शोधत असाल विथ प्रीमियम फीचर्स, डेफिनेटली मित्रांनो तुम्ही या गाडीकडे जाऊ शकता. मंडळी, अजून एक डिमांडिंग गाडी आलेली आहे. ब्रेझा स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी असणार आहे. काय दिलंय?
2018 की ZDI plus है, डीजल टॉप एंड वेरिएंट है, ZDI plus है तो और डीजल गाड़ी है, मैनुअल ट्रांसमिशन, आपको जाएगी 7,50,000 रुपये में, फर्स्ट ओनर है।
7.5 लाखात मित्रांनो तुम्हाला ब्रेझा मिळणार आहे डिझेलमध्ये. बरीच डिमांड आहे या SUV गाडीसाठी. स्टॉकमध्ये सरांनी शोधून गाडी आणलेली आहे आणि डिझेल गाडी आता मित्रांनो लवकर मिळत नाही, तर घ्यायची असेल लवकरात लवकर कार वर्ल्डमध्ये व्हिजिट करा. मित्रांनो, 6 सीटर गाडी स्टॉकमध्ये आलेली आहे. पाहू शकता, KUV 100 उपलब्ध झालेली आहे सिंगल ओनरमध्ये.
महिंद्रा KUV 100 2019 की है, petrol CNG, company fitted CNG है और फर्स्ट ओनर गाड़ी है। आपको जाएगी सिर्फ और सिर्फ 2,75,000 रुपये में, 2,75,000 में।
2,75,000 मित्रांनो तुम्हाला पेट्रोल CNG मध्ये सिंगल ओनर 6 सीटर गाडी KUV 100 मिळते. सिंगल ओनरमध्ये फॅमिली कार वॅगनर उपलब्ध झालेली आहे.
वैगनर 2015 का है, कंपनी फिटेड CNG है, फर्स्ट ओनर है और 83,000 चला है। अक्टूबर 2015 का रजिस्ट्रेशन है, LXI petrol plus CNG। ये आपको जाएगा फाइनल 3 लाख रुपए में with name transfer and insurance.
3 लाखात मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे कंपनी फिटेड CNG सोबत वॅगनर. मायलेज तुम्हाला भन्नाट असं या कारमध्ये मित्रांनो मिळून जाईल. म्हणजे पुढे लेटेस्टची ह्युंदाई ओरा स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. CNG मध्ये गाडी असणार आहे.
Hyundai Aura 2023 की है, petrol plus CNG, company fitted CNG, first owner और 43,000 किलोमीटर ही चला है विद सर्विस हिस्ट्री, मैनुअल है <clears throat> और आपको ये गाड़ी जाएगी 7 लाख रुपए में। हमारा आस्किंग प्राइस इसका 7,60,000 रुपये था, बट वीडियो के डिस्काउंट के लिए हम लोग ये गाड़ी देंगे 7 लाख रुपए में।
तर 7 लाखात मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. पेट्रोल प्लस CNG गाडी आहे, सिंगल ओनर आणि लेटेस्टचीच गाडी सरांनी स्टॉकमध्ये उपलब्ध केलेली आहे. एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे, घ्यायची आणि चालवायची. तर व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या, सर्व काही फीचर्स तुम्हाला गाडीत मिळत आहे. नेक्स्ट गाडी आहे मित्रांनो i20.
Low budget में फर्स्ट ओनर गाड़ी, कम चली हुई देख रहे हैं, उनके लिए गाड़ी मेरे हिसाब से परफेक्ट रहेगी क्योंकि ये i20 2012 की है, मैग्ना वेरिएंट है और फर्स्ट ओनर ही है, सिर्फ 53,000 किलोमीटर्स चली है, प्योर पेट्रोल गाड़ी है और आपको जाएगी सिर्फ और सिर्फ 2.5 लाख रुपए में। इसमें आपको नेम ट्रांसफ़र और इंश्योरेंस दोनों मिल जाएगा।
तर बजेट मित्रांनो कमी आहे, तर पाहू शकता सरांनी ही हॅचबॅक गाडी उपलब्ध केलेली आहे 2.5 लाखामध्ये. कॉम्पॅक्ट SUV मध्ये मित्रांनो गाडी शोधताय, कियाची सोनेट आलेली आहे. सनरूफ वगैरे मित्रांनो तुम्हाला सर्व या गाडीमध्ये मिळणार आहे. काय दिलं सर?
किया सोनेट 2021 HTX plus variant है, डीजल मैनुअल ट्रांसमिशन और ये आपको जाएगी 8 लाख रुपए में with name transfer and insurance. और जैसे कि मैं आपको बता चुकी, अंदर सनरूफ है, बटन स्टार्ट है, पावर विंडोज है, तो काफ़ी फीचर्स है इस गाड़ी में भी।
तर पाहू शकता मंडळी, सिंगल ओनरमध्ये मरून रेड कलरमध्ये फुल्ली लोडेड ही कियाची सोनेट उपलब्ध झालेली आहे. डिझेलमध्ये गाडी असणार आहे. तर मंडळी, तुम्ही कार वर्ल्डचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम बजेट प्राइसमध्ये सरांनी सर्व काही गाड्या इथे उपलब्ध केलेल्या आहेत. तर नक्की मित्रांनो एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर, जाता आता दोन शब्द.
तो आप लोगों ने तो वीडियो देखा ही होगा अभी।
होपफुली आप लोगों को ये वाला स्टॉक पसंद आया होगा। और 2-3 गाड़ियाँ और आने में है, जैसे आपने एक i20 देखी है, एक i20 sports भी आने में है। तो हमारा स्टॉक रोटेट होता रहता है। आप नीचे दिए गए नंबर पर आप कांटेक्ट कर सकते हो और हमें पूछ सकते हो। कोई गाड़ी अगर आपकी रिक्वायरमेंट हो जो ये वीडियो में ना दिखी हो तो वो भी हमें आप पूछ सकते हो। और होपफुली आप आओगे और इन पर्सन मुझे आपसे बात करने का मौका मिलेगा। हमारे पास लोन फैसिलिटी अवेलेबल है। कुछ ऐसा सिविल रिकॉर्ड का प्रॉब्लम हो तो भी आप हमें शेयर कर सकते हैं। हम ट्राई करेंगे, पूरी कोशिश करेंगे आपका कहीं ना कहीं से आपका लोन हो ही जाए। मोस्टली बैंक से ही करवाते हैं, बट इन केस अगर ना हो तो हमारे पास दूसरे फाइनेंस के भी ऑप्शंस अवेलेबल हैं.
तर वन स्टॉप सोल्युशन असणार आहे मित्रांनो कार वर्ल्ड. नक्की एकदा ते व्हिजिट करायला विसरू नका. तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.